महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ निवडणूक अधिकाऱ्यांना भेटणार आहे. महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळामध्ये राज ठाकरेंचा सुद्धा सहभाग आहे. राज ठाकरेंची महाविकास आघाडीतली एंट्री फिक्स झाली आहे का अशा चर्चेला आता उधाण आलंय. संजय राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांनाही पत्र लिहिलंय. शिष्टमंडळासोबत निवडणूक अधिकाऱ्यांना भेटण्याचं आवाहन सर्व पक्षीयांना करण्यात आलंय.
हे हा राजकीय विषय नसल्यामुळे निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत, भाजपच्याही आहेत. त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस हे एका पक्षाचे नेते आहेत, मुख्यमंत्री नाही. तर आम्ही तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या. त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत, अजित पवारांचा आणि मिंध्यांचा, त्यांनाही आम्ही पत्र पाठवलं आहे की हे बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे. निवडणूक आयोगासमोर प्रत्येकानं आपला भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं. देवेंद्र फडणवीस हे यातले तज्ज्ञ आहेत.
तुम्हाला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना देखील त्याचं निमंत्रण दिलंय. लोकशाही वाचवण्यासाठी सगळ्यांनी एकत्र या, अशा प्रकारचे संजय राऊतांकडून सांगण्यात येतंय.
बर, ठीक आहे, नोंद नोंद घेतली.
चौदा तारखेला शिष्टमंडळ भेटणार आहे. तुम्ही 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 जाणार का? दादा, याला जोडून.
तुला वाटतं का मी जाईल म्हणून? काय बोल.